दोन हजार सतराला एक सिनेमा आला होता ज्याचं नाव होतं टॉयलेट एक प्रेम कथा. अक्षय कुमार आणि भूमी पेडणेकर यांची भूमिका असलेला हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर सुपरहिट झाला. समीक्षकांनी देखील याचं कौतुक केलं. आता या सिनेमामुळे किती घरात toilet बांधले गेले हे काही माहिती नाही, पण toilet बांधलं नाही म्हणून बायको नवऱ्याला सोडून जाण्याची उदाहरणं मात्र घडायला लागली आहे. कारण अशीच एक घटना आता अकोला जिल्ह्यात पातूर तालुक्यातल्या दिग्रस बुद्रुक या गावात घडली आहे. पिक्चरमध्ये भूमी जशी सासर सोडून माहेरात जाते तशीच या गावातली एक महिला नवऱ्याला सोडून गेली असली तरी पिक्चरमध्येही नव्हता असा ट्विस्ट या सगळ्या प्रकरणात पाहायला मिळतोय. नेमकं काय घडलं, काय आहे सगळं प्रकरण, ग्रामपंचायतीने काय चूक केली आहे आणि आता त्या महिलेचा नवरा काय तडजोड करतोय ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtra bhumi. आता नेमकं प्रकरण असं आहे की या गावातल्या विकास तायडे नावाच्या तरुणाचं काही वर्षांपूर्वी खामगावातल्या विशाखासोबत लग्न झालं. संसार चांगला सुरू होता, तेव्हा घरात बाथरूमही होतं, त्यामुळे बाहेर जाण्याचा प्रश्नच नव्हता. पण नंतरच्या काळात काही कारणांमुळे विकास आणि त्याच्या भावानं वेगळं राहण्याचा निर्णय घेतला. अर्थात वेगळं निघायचं म्हणजे संपत्तीची वाटणी करावी लागणार होती, त्यामुळे संपत्तीची वाटणी ही झाली. वाटणी झाल्यानंतर विकासच्या मोठ्या भावाला घराच्या दोन खोल्या आणि त्यासोबत शौचालय मिळालं, तर विकासच्या वाट्याला फक्त दोन खोल्या आल्या. आता विकासच्या वाट्याला ज्या दोन खोल्या आल्या त्यात शौचालय नव्हतं. आता साहजिकच शौचालय नसल्यानं त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला उघड्यावर शौचास जायला लागायचं. सुरुवातीचे काही दिवस बायकोनं हा त्रास सहन केला, पण घरात बाथरूम असावं या कारणानं नवरा बायकोत खटके उडायला लागले. विकास बाथरूमसाठी प्रयत्न करत होता, पण काही केल्या काम होईना. अशात रोज होणारे भांडणं वाढत गेले आणि एक दिवस बायकोनं सासर सोडून माहेरात जाण्याचा निर्णय घेतला. पण विकास toilet का बांधू शकत नव्हता याची देखील एक story आहे. ती story काय आहे ते जाणून घेऊयात. म्हणजे झालं असं की गावात सुरू असलेल्या नालीचं काम गेल्या काही महिन्यांपासून संथ गतीनं सुरू आहे. या कामादरम्यान सांडपाण्याचा योग्य निचरा करण्याची कोणतीही उपाययोजना ग्रामपंचायतीकडून करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे सांडपाणी घरासमोर साचायला लागलं. आता अशात शौचालयाचा वापर करणं अशक्यच होतं, म्हणून जोपर्यंत घरात शौचालय होत नाही तोपर्यंत परत येणार नाही अशी अट घालून विशाखा माहेराला गेली. या अशा कारणानं बायको माहेरात जाणं ही कोणत्याही नवऱ्यासाठी लाजिरवाणीच गोष्ट होती. म्हणून गेल्या चार महिन्यांपासून विकास तायडेनं ग्रामपंचायतीकडे वारंवार तोंडी आणि लेखीही तक्रार केल्या, पण सरपंच आणि ग्रामसेवक यांनी त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. शेवटी या त्रासाला कंटाळून विकासनं गटविकास अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली. याबाबत विकास सांगतो की ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे आम्ही उघड्यावर शौचास जाण्यास मजबूर आहोत. हे अत्यंत लाजिरवाण आहे. मी तीनशे रुपये रोजानं मजुरीवर जातो, त्यात घर खर्च. आता मी शौचालय बांधण्यासाठी कर्जही काढलंय, पण शौचालयाचं पाणी कुठं सोडायचं हा प्रश्न पुढे उभा ठाकलाय. मी ग्रामपंचायतीकडे विनंती केली, शौचखड्डाही खोदण्याची परवानगी मागितली, मात्र त्यानंतरही मला ग्रामपंचायतीने परवानगी दिली नाही. आता ग्रामपंचायत शौचालय बांधण्यासाठीच ग्रामपंचायतीची आडकाठी आहे, तर दुसरीकडे पत्नी माहेरी गेल्यानं इकडे आड आणि तिकडे विहीर झाली आहे. आता माझ्याजवळ दुसरा कोणताही पर्याय नाहीये, त्यामुळे जर लवकरच उपाय निघाला नाही तर मला उपोषण करावे लागेल, असा एक प्रकारे इशाराच विकास तायडेनं दिलाय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ग्रामपंचायतीनं गाव हागणदारी मुक्त करण्यासाठी कडक नियम लागू केले असून उघड्यावर शौचास जाणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्याची घोषणाही करण्यात आली आहे. तर दुसरीकडे ग्रामपंचायतच शौचालयासाठी पाणी निचऱ्याची सोय करून देत नसल्यानं नागरिकांची मोठी अडचण झाली आहे. पण विकासनं हे प्रकरण लावून धरल्यानंतर ग्रामपंचायतीला जाग आली असून संबंधित कंत्राटदाराला नालीचं काम त्वरित पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत असं बोलल्या जात आहे. लवकरच नालीचं काम पूर्ण करून नागरिकांची समस्या सोडवली जाईल असंही सरपंचांनी सांगितलंय. पंतप्रधान मोदींच्या स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शौचालय बांधण्यासाठी ग्रामपंचायतीने बारा हजार रुपयांची मदत करणं अपेक्षित असताना आता दिग्रजमध्ये मात्र नागरिकांचीच कोंडी केली जाते असं दिसतंय. काहीही चूक नसताना आज विकास आणि विशाखा यांच्यात दुरावा निर्माण झालाय. आता तुमच्या गावातही असंच चित्र आहे का? तुमच्या गावातली ग्रामपंचायत खरंच सगळ्या योजना प्रत्यक्षात राबवते का? याबद्दल आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.